नमस्कार, जय श्री स्वामी समर्थ. अमृता फॅशनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपला सक्सेसफुल असा पश्मिना साडीचा लाईव्ह झाला आणि काय सांगू, चुम्मेश्वरी लाईव्ह होता यार. म्हणजे अ, तुम्हाला आता वंडर करत असाल तुम्ही की मी ब्लॅक साडी वेअर केलेली, आता व्हाईट साडीमध्ये कशी, तर आपण एक सुंदरसं शूट केलंय. त्याबरोबरच सगळेचे सगळे कलर पटकन दाखवणार आहे. एक रिकॅप म्हणूया. आत्ता आज दाखवलेल्या सगळ्याच्या सगळ्या साड्या सोल्ड आउट आहेत, वरून खूप सारे ऑर्डर्स पेंडिंग आहेत. Yes, thank you so much for the trust. पण ज्यांना ज्यांना साड्या क्विक हव्या असतील बघायला त्यांना पटकन एक क्विक रिकॅप दाखवणार आहे. फटाफट साड्यांचे कलर स्क्रीनशॉट काढून ठेवा. साडीची किंमत असणार आहे अकरा हजार रुपये. अम, जर तुम्हाला इन्स्टॉलमेंटमध्ये हवी असेल साडी तर बारा हजारामध्ये मिळणार आहे. इन्स्टॉलमेंट पंचवीस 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 आणि दोन असे, अ, म्हणजे पंचवीसशे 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 आणि दोन हजार अशा टाईपचे असणार आहेत. बाकी तुमची मर्जी, तुम्हाला जर लवकरात लवकर साडी हवी असेल तर तुम्ही जास्त पण इन्स्टॉलमेंट देऊ शकता आणि साडी तुमच्या घरी लवकरात लवकर बोलवू शकता. साडीचे कलर पटकन बघूया. सगळ्यात पहिल्या जाणार आहे इतका सुंदर, वाव काय सुंदर कलर आहे. हा कलर आहे आपला सुंदर असा इंग्लिश कलर. फटाफट स्क्रीनशॉट काढायला विसरायचं नाहीये. हे बघा, हे काठ खालचे आहेत, लक्षात ठेवा, हे काठ खालचे आहेत. त्याच्यानंतर हे ब्लाऊज असणार आहे. मी फटाफट दाखवणार आहे साड्या, आता जास्त वेळ नाहीये, पण इतका सुंदर आहे. वाव काय सुंदर ब्लाऊज आहे. आणि हे असणार आहे तुमचं सुंदरसा असा अ, पदर. पदर पण कसला सुंदर आहे बघा, खतरनाक खतरनाक. ठीक आहे, त्यानंतर दुसरा कलर तुमच्यासमोर हजर. वाव काय कलर चार्ट आलाय, सुंदर कलर आहेत, वाव कलर. हे बघा, हा पिस्ता कलर आहे, सेकंड कलर पिस्ता कलर. पिस्ता कलरचा ब्लाऊज पटकन दाखवते. पिस्ता कलरचे तुम्हाला, अ, पदर पण दाखवणार आहे. हे बघा, हे असणार आहे blouse, wow blouse, wow just wow blouse. आणि पदर त्याच्या मागेच, पदर त्याच्या मागेच. वाव, हा पदर असणार आहे पिस्ता कलरचा. ओ my God, नवीन आलेला तुमच्या सगळ्यांचा लाडका ठरलेला असा mustard yellow colour. Mustard yellow पण सुंदर कलर आहे. त्याचा ब्लाऊज फटाफट दाखवणार आहे. ब्लाऊज पण बघून घ्या, सुंदर असं पिंक कलरचा ब्लाऊज असणार आहे. आणि त्याच्यामध्ये सुंदर असा तुमचा बॅक साईडला पण बघून घ्या, बॅक साईडला पण सगळी विविंग आहे, कुठेही प्रिंट नाही आहे. वाव, हे बघा काय सुंदर सुंदर आहेत ना, म्हणजे इतके मनमोहक असे ह्याचे कलर. हा कलर फक्त बघा काय सुंदर वाटतोय, सुंदर असा कलर. अरे नेक्स्ट कलर तर बघा, लगेच घाई करू नका स्क्रीनशॉट पाठवायची, कारण सगळे कलर सुंदर आहेत. अगदी शेवटच्या कलरपर्यंत सगळेच्या सगळे कलर बघा. अकरा हजार फक्त वन शॉट पेमेंटसाठी अकरा हजार. आणि जर तुम्हाला इन्स्टॉलमेंटमध्ये करायचं असेल तर तुम्हाला बारा हजारामध्ये साडी मिळणार आहे. आजच्या सगळ्या साड्या सोल्ड आउट आहेत. वाव. आणि याचं ब्लाऊज दाखवू का? कुठेही शंका मनात नको. हे बघा, हे ब्लाऊज असणार आहे. वाव ब्लाऊज आहे, कसलं सुंदर ब्लाऊज. हे बघा काय कलर आहेत. हा रेड पिंक कलर आहे. Can you imagine? सुंदर असा रेड पिंक कलर. ह्याचा ब्लाऊज बघता क्षणी वेड्या होणार आहात तुम्ही. वाव, ह्याचं ब्लाऊज बघा, काय सुंदर ब्लाऊज आहे. कलर बघा, काय गोड कलर आहे, एक नंबर कलर, म्हणजे अगदी आपल्या अमृता फॅशन सारखा. त्यानंतर हे बघा, वाव, म्हणजे नुसता बघत राहावा इतका सुंदर पदर. त्यानंतर वाव, काय कलर आहे, कसला धमाकेदार कलर आहे, एकदम ब्राईट कलर आहे, सुंदर कलर आहे. म्हणजे कोणाच्याही मनात शंका राहणार नाही. कोणताही तुमचा स्किन टोन असू दे, हा कलर सुंदरच वाटणार. कसा वाटतोय तुम्हाला कमेंट करायला विसरू नका हा. या, या आपल्या व्हिडिओमध्ये कमेंट करायला विसरू नका. त्याबरोबरच ब्लाऊज बघा, कसलं सुंदर ब्लाऊज आहे, कसलं सुंदर ब्लाऊज आहे. <clears throat> त्यानंतर हा कलर नवीन आलेला मस्त असा जर्मन ग्रीन कलर. येस, मला माहिती आहे हा कलर तुमच्यासाठी नवखा आहे. मी लाईव्हमध्ये सगळं व्यवस्थित एक्सप्लेन केलेलं आहे, गुगल करू शकता. हा कलर एक वेगळा कलर असा आहे, म्हणजे बऱ्याच जणी याला ऑलिव्ह कलर म्हणू शकतात, लाईट ऑलिव्ह आणि बरंच काही याची नावं आहेत, पण खरा हा जर्मन ग्रीन कलर आहे. सुंदर असा कलर. बघूया याचं पल्लू कसा वाटतो, बघूया. वाव वाटतो यार, काय वाटतोय, सुंदर असा पल्लू वाटतोय. आणि त्याबरोबरच खालीच टाक. वाव, काय सुंदर, एक नंबर असा ब्लाऊज. अरे बापरे, मी वेअर केलेला ब्लॅक कलर कसला ढासू कलर आहे, खरंच भारी कलर, एक नंबर असा ब्लॅक कलर. मला माहिती आहे पश्मिनामध्ये ब्लॅक कलर, ब्लॅक आणि व्हाईट हे जास्त डिमांडिंग कलर आहेत, म्हणून त्यावरूनच आपण ब्लॅक कलर अगदी बनवून घेतला. काय वाटतेय साडी, सुंदर ना? Colour combination, colour contrast, weaving हे सगळं अगदी वाखाणण्याजोगं आहे. खरंच स्पेशल आहे. म्हणजे अकरा हजाराची साडी वाटत नाही, ही चाळीस पन्नास हजाराची साडी वाटते. फक्त बघायचंय याचं कारागिरी बघायची. वाव, काय सुंदर आहे ना. ब्लाऊज पीस पण कसला सुंदर आहे. पदर तर बघा, वाव पदर. आणि सगळ्यात शेवटचा आपला कलर आहे हा आपला सुंदर असा वाईन कलर. काय कलर वाटतोय, क्लासिक. सगळेच कलर क्लासिक आहेत, म्हणजे तुम्ही कन्फ्यूज झाला असालच आतापर्यंत जितकं मी तुम्हाला ओळखते. क्लासी लोकांची क्लासी चॉईस पश्मिना साडी, जबरदस्त साडी आहे. याचे पण हे बघा काय सुंदर पदर आहे. चला याचं पण ब्लाऊज पीस बघून घेऊया का पटकन, अगदी क्विक.
हे बघा याचं ब्लाऊज पीस. सगळ्यांचे ब्लाऊज पीसेस दाखवलेले आहेत. सगळ्याच साड्या सुंदर आहेत, एक से बढकर एक आहे. मी लावून बघू का स्वतःला कशी वाटते? आ हा हा, एक नंबर. ह्या अशाच सुंदर सुंदर साड्या अमृता फॅशनमध्ये मिळत असतात. वेगवेगळ्या स्टाईलच्या साड्या आपण नेहमीच दाखवत असतो. मला असं वाटतं पश्मिना साडी हा अमृता फॅशनचा गर्व आहे, कारण पश्मिना साडीसारखी आत्तापर्यंत ना अमृता फॅशनने दाखवली आहे ना कुठेही इंटरनेटवर अवेलेबल आहे. सुंदर अशी original straight from the Kashmir pashmina sari तुमच्यासाठी फक्त अकरा हजारामध्ये. बुकिंग नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, पेमेंट नंबर पण दिलेला आहे. जर काही अजून इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही बुकिंग नंबरला मेसेज करून स्क्रीनशॉट पाठवू शकता आणि मेसेज करून विचारू शकता की साडीची डिटेल काय आहे, कुठे कुठे डिलिव्हरी देऊ शकतो किंवा कुठे नाही देऊ शकत, सी ओ डी अवेलेबल आहे का. C O D by the way आहे अवेलेबल, पण या सगळ्या इन्फॉर्मेशन जाणून घेण्यासाठी बुकिंग नंबरला मेसेज करायला विसरू नका. बाकीची सगळी इन्फॉर्मेशन आपल्या नेक्स्ट लाईव्हमध्ये मिळणारच आहे. कशी वाटली साडी हे पण सांगायला विसरू नका. लाईक आणि शेअर करा या व्हिडिओला. चलो बाय, सी यू.